नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री अनिल काका निकम, गाव निंबोळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक यांचा जवळपास सहाशे नव्वद झाडांचा तिसऱ्या बहाराची डाळिंब या पिकाची पानगळ करण्याच्या दृष्टिकोनातून आपण मागच्या तीन महिन्यापासून वेगवेगळे कामं हे करत आलेलो आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ज्या शेतकरी बांधवांची वसंत बहारामध्ये म्हणजे जे शेतकरी बांधव डिसेंबर महिन्यामध्ये पानगळ घेण्याशी इच्छुक आहेत किंवा पानगळ त्यांना घ्यायचीच आहे, तर आपण त्या बहाराला वसंत बहार म्हणतो. जे शेतकरी जानेवारी फेब्रुवारीमध्ये पानगळ हे करत असतात किंवा बहार नियोजन हे करत असतात त्या ठिकाणी आपण त्याला आंबिया बहार म्हणत असतो. ज्या शेतकरी बांधवांना डिसेंबरमध्ये पानगळ ह्या घ्यायच्या आहेत त्या ठिकाणी आपले जे राहिलेले स्प्रे असतील, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतो की शेतकऱ्यांनी आता डोसेस किंवा शेणखत लावणे म्हणा किंवा जे आपण बेसल डोसेस वेगवेगळ्या प्रकारचे रासायनिक खते लावून तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात ते, तर अशा ठिकाणी आपल्याला काही गोष्टी या महत्त्वपूर्ण आहे. ज्यावेळेस अनिल काकांनी या बागेचे रेस्ट बहाराची कामं हे सुरुवात केली होती जवळपास तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने, जर आपण हा संपूर्ण प्लॉट जर बघितला तर हा संपूर्ण काळोखीवर आलेला आहे, पानं याचे पूर्ण निंबर झालेले आहेत. जर आपण हे टोकं जर बघितले या शेंड्यांचे तर हे शेंडे हे संपूर्ण भरलेले आहेत. ज्यावेळेसही आपण ही काडी पक्की करतो आणि काडी पक्की केल्यानंतर आपल्याला ही जी काडीची फुगवण आहे ही झाली पाहिजे. बऱ्याचशा ठिकाणी जर ज्यावेळेस आपण आता ऑक्टोबरपर्यंत पाऊस चालू होता आणि त्यानंतर लोकांनी शेणखत लावण्याची गडबडीच्या हिशोबाने, बेसल डोस लावण्याच्या हिशोबाने आणि काही स्प्रे जर त्या ठिकाणी झालेले नसतील तर अशा ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी केन ही दिसू राहिली. तर अशा वेळेस आपण झिरो बावन्न चौतीस, मॅजिक मिक्स, श्री प्लॅटिनो, न्यूट्रिक्स रेड, कोलार या वेगवेगळ्या औषधांचा वापर हा करावा. शेवटचे दोन तीन स्प्रे तरी आपण हे घ्यावे. या दृष्टिकोनातून आपल्याला काडीला परिपक्वता करणं हे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, काडीमध्ये गर्भधारणा होणे गरजेचं आहे. जर आपण हे स्प्रे जर नाही घेतले तर आपले फूलसुद्धा त्याच प्रमाणामध्ये निघणार आहेत. जर थंडीचा प्रभाव वाढला आणि जे शेतकरी बांधव डिसेंबरमध्ये पानगळ घेतील, जर झाड हे शाकीय अवस्थेत जर निघून गेलं पानगळ झाल्यानंतर तर आपला तिथे लॉस होणार आहे. कारण की आत्तापर्यंत आपण बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे भांडवल हे ओतल्याच्या दृष्टिकोनाने जे आपण पैसे बागेसाठी लावतोय त्याचं व्यवस्थित नियोजन हे झालं पाहिजे. जर बागेने शाकीय अवस्था जर पकडून घेतली तर लैंगिक अवस्था आपल्याला ही कमी प्राप्त होईल. त्यामुळे शेतकरी बांधवांना हे लक्षात घेणं गरजेचे आहे. जेही केन आपली जी निघेल ती काडीला परिपक्वता आणल्याशिवाय आपण पानगळ ही घेऊ नये. आणि दुसरा विषय म्हणजे जमीन. जर आपली जमीन ही मध्यम भारी असेल किंवा काळ्या जमिनीमध्ये जर आपण पानगळ घेण्याचा विचार करणार असो तर त्या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये जर थंडीचा प्रभाव जो वाढला तर अशा ठिकाणी शेतकरी बांधवांनी थांबून जावी. आता अनिल काकांच्या जमिनीची आपण प-, परिस्थिती जर बघितली, जर आपण या बागेला जर दोन तास पाणी दिलं तर त्या दोन तासाचं वापसा कंडिशनमधून वापसा हा फास्ट होऊन जातो. वापसा येणं म्हणजे पन्नास टक्के माती, पंचवीस टक्के हवा आणि पंचवीस टक्के पाणी.
तर या दृष्टिकोनातून शेतकरी बांधवांनी काही गोष्टी या लक्षात घेणं आहे. जे शेतकरी बांधव तीन डिसेंबर, दहा डिसेंबर, पंधरा डिसेंबर, वीस डिसेंबरची तयारी करतात ते अशा ठिकाणी आपण छाटणीवाल्यांचं सुद्धा नियोजन करून घ्यावं, कारण की बऱ्याच ठिकाणी छाटणीवाले सुद्धा हे बुक झालेले आहे. तर सांगण्यामागचा दृष्टिकोन हाच होता की आपल्याला काडी भरून काढणं गरजेचं आहे. काडीमध्ये फुलधारणा किंवा गर्भधारणा होण्यासाठी आपल्याला काडी परिपक्वता करणं हे गरजेचं आहे. ज्या शेतकरी बांधवांची काडी ही पक्की झालेली आहे अशा वेळेसच आपण बागेला संपूर्णपणे पानगळ ही करावी. झाडामध्ये स्ट्रेस निर्माण होणं गरजेचं आहे. जर झाडामध्ये स्ट्रेस निर्माण करायचा असेल तर जमीन आपल्याला कोरडी करणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून ज्या शेतकरी बांधवांची पाणी सुद्धा चालू असतील तर त्या ठिकाणी पाणी हे स्टॉप झाले पाहिजे. झाडामध्ये आता हा जो झाड बघितला तर बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला पालवी ही पिवळी झालेली दिसू राहिली. तर झाडामध्ये आपण स्ट्रेस निर्माण केलेला आहे, जेणेकरून पानांमधला जो अर्क आहे, ज्याला आपण क्लोरोफिल पिगमेंटेशन म्हणतो, ते क्लोरोफिल पिगमेंटेशन आपलं काडीमध्ये हे वापस गेलं पाहिजे, ज्यामुळे परत काडीमध्ये थोडीशी परिपक्वता वाढण्यामध्ये मदत होते. तर तमाम महाराष्ट्रातील आंब्या बहार किंवा वसंत बहारामध्ये जे शेतकरी बांधव तयारी करतात ते, तर या चार पाच गोष्टी आपल्याला महत्त्वपूर्ण लक्षात घेणं गरजेचं आहे. काही ठिकाणी अजूनही कामं शिल्लक आहेत, ज्या ठिकाणी बेसल डोसेस काही बाकी आहेत. जर आपण काकांचे जर झाडं बघितले तर संपूर्ण आपण त्या खोडांना सुद्धा पेस्टिंग करून घेतलेली आहे. दोन ते तीन वेळेस आपण खोड हे चुना आणि मोरचूद अर्धा टक्के बोर्डोच्या मिश्रणाने हे वॉश केलेले आहे. त्यामुळे आपल्याला जे फंगसचा जो प्रॉब्लेम येतो, खास करून कोलारॉ, रायझोक्टोनिया, कोलेटोट्रिकम, काही ठिकाणी आपल्याला झॅन्थोमोनसचे बॅक्टेरिया म्हणजे इथं प्रत्येकाच्या जमिनीमध्ये पडलेलेच आहेत, पण आपण मुळीद्वारे झाडामध्ये किंवा सिस्टममध्ये ॲक्टिव्ह करून घेत असतो. तर अशा वेळेस आपण खोड हे चुना मोरचूदने धुणं वारंवार हे गरजेचं आहे असं मला वाटतं. तर शेतकरी बांधवांनी आंब्या बहाराची तयारी करण्याच्या दृष्टिकोनाने क्वालिटी उत्पन्न कसं निघेल हा त्यामागचा बनवण्याचा व्हिडिओ मागचा शुद्ध हेतू होता, असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.